जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत नमस्कार जय श्री राम सोशल मीडियावर व्यक्त होण्याच्या युगामध्ये काही गोष्टींच्या बाबतीत व्यक्त न होताही बऱ्याच गोष्टी करता येतात याच्यावर माझा विश्वास पण आनंद चतुर्दशीच्या संगमनेरच्या श्री गणेशाच्या विसर्जन सोहळ्यामध्ये घडलेल्या घटनेचा वेगळ्या पद्धतीने वापर करून किंवा त्या घटनेवरती क्लेम आणि काउंटर क्लेम अशा पद्धतीने जे काही चालू आहे त्याच्यावर व्यक्त होण्याची हीच योग्य वेळ आहे म्हणून ही क्लिप रेकॉर्ड करतोय प्रसारित करतोय माझं असं म्हणणं आहे बाळासाहेब थोरात तुम्ही विसरला आणि गुरुवारी आप्पासाहेब खरे तुम्ही चुकला हे मी का म्हणतोय याचा खुलासा देण्यापूर्वी मी सगळ्यांना एक दहा बारा वर्ष माग नेचा प्रयत्न करतो दोन हजार बारा तेराच्या गणेश विसर्जनाच्या काळात पाणी टंचाईमुळे म्हणून प्रवरा पात्रात विसर्जनाला पाणी उपलब्ध होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला दिलीपराव कुंड नगराध्यक्ष होते आणि पिण्याच्या पाण्याचं आवर्तन थोडस लवकर सोडलं तर विसर्जनालाही पाणी राहील पिण्याच्या पाण्याची सोय होईल आणि हे करणं शक्य अशी विनंती करायला दिलीपराव कुंडांच्या नेतृत्वाखाली मी तत्कालीन दिवंगत माजी नगराध्यक्ष कासट दादा सोमेश्वर दिवटे किशोर पवार कैलास वाचोरे आणि कदाचित नितीन आलो असे सगळे नगरला जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेले गणेश विसर्जनासारख्या जनभावना निगडीत असलेल्या विषयावर आणि नगराध्यक्ष विनंती करत असतात तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी अक्कल काढणारी भाषा नगराध्यक्ष नगराध्यक्षांना वापरली गेली प्रॉक ते कोणत्याही पक्षाचे असेल तर ते नगराध्यक्ष होते संघटनेचे प्रथम नागरिक होते आणि गणेश विसर्जनासारख्या अतिशय संवेदनशील विषयावर जिल्हाधिकाऱ्यांचं जे काही स्वतःचं ऍटिट्यूड होतं हे न पटल्यामुळे परत आल्यानंतर आम्ही एक बैठक घेतली आणि या बैठकीचं अध्यक्ष स्थान आदरणीय नगराध्यक्षाचा आपण आणि प्रवरा नदी मांड्रात स्त्रीच्या विसर्जनाला पाणी पाहिजे या विषयावर एक आंदोलन उभं राहिलं त्या आंदोलनाचा एक कार्यकर्ता होण्याचं नशीब मला मिळालं आनंद चतुर्दशीच्या दिवशी पर्यंत विसर्जन होणार नाही अशी गावातली जनभावना पाहिल्यानंतर त्यावेळेला मंत्री असलेल्या बाळासाहेब थोरातांना आम्हाला चर्चेला बरोबर विषय चर्चे असं सांगितलं त्या चर्चेत काय घडलं याची बाळासाहेब थोरातांना आठवण करून देण्यासाठी मला एक करण्याची वेळ आली आणि म्हणून मी म्हटलं बाळासाहेब सर पाणी सोडण्याच्या सगळ्या चर्चा होत असताना बाळासाहेब थोरातांचं वाक्य असं होत की अपेक्षा नाही तेवढं राजकीय मला मिळालं पण गणेश विसर्जनामध्ये काही होऊ नये चांगल्या पद्धतीने विसर्जन व्हावं अशी माझी इच्छा आहे मी आज आमदार आहे आमदारांनी यावं श्री गणेशाची मानाच्या गणेशाची आरती करावी आणि मिरवणूक सुरू आहे उद्या मी आमदार असेल नसेल त्याही वेळेला मी आरतीला हजर राहील आरती मात्र मानाच्या गणपतीची असल्यामुळे त्यावेळेला जो आमदार असेल तो या बाळासाहेब थोरात वाक्याच्या बरोबर विरुद्ध बाळासाहेब थोरात्यांची किंवा त्यांच्या पाठीराखेंची वर्तव तुम्ही विचारताय कि लोकांनी तुम्हाला राजकीय दृष्ट्या आमदार म्हणून राहण्यापासून नाकार आणि आम्ही वेळोवेळी तुम्हाला सांगतोय की हा पराभव तुम्ही स्वीकारला असं स्टेजवर म्हणत असाल तरी तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते यांना हा पराभव पचवी पडलेला नाही आणि त्यातून नूतन आमदाराची बरोबरी करण्यासाठी असे अतिशय बरोबरी करण्याचे प्रकार प्रथा परंपरा मोडून तुम्ही आणि तुमचे बघल करू शकता दोन हजार चोवीस सालापर्यंत तुम्ही आमदार होते आणि तोपर्यंत गणेश विसर्जनामध्ये आरतीचे एकच ताट येत होते प्रथम आरती आमदार करत होते आणि तदनंतर अन्य पदाधिकारी नगराध्यक्ष हे करत होते हे सगळ्या संगमनिर्मिप आहे तुमचं वय जास्त आहे तुमचा आमदारकीचा अनुभव चाळीस वर्षाचा आहे हा लक्षात घेता वयाने मोठ्या असलेल्या माणसांनी मोठं व्हायला पाहिजे होत आणि मोठ्या मानाने सांगायला पाहिजे होत की आरतीचं एकच नाट असेल पहिली आरती मानानी पदाच्या मानाने जो कोण आमदार असेल तो करीन पण हे स्वतःचे शब्द विसरून पुढे केलेलं दुसरं ताट घेऊन तुम्ही जो काही दंडक घालून देण्याचा प्रयत्न करताना हा प्रथा परंपरा मोडणार आहे दुसरीकडे मी असे तुम्ही चुकला कारण त्यांची एक मुलाखत माध्यमांवर मान कोणाला द्यायचा हा मंडळाचा निर्णय माझे गुरु आहेत सामाजिक क्षेत्रातले गुरु आहेत त्याचं मोठं काम आहे त्यांच्या पाठीमागे खरे कुटुंबासारखी कलेची परंपरा आहे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पदराला बळ घेऊन अभ्यासिका किंवा वेगवेगळ्या धार्मिक उपक्रमांना दिलेल्या याच्यातून फार मोठं काम उभं केलेलं आहे त्यांच्याबद्दल माझ्या मनात अत्यंत आदर आहे जे माझे गुरु आहेत पण वेळ आहे आणि सांगताना गुरु चुकलं तर त्या गुरुला चुकीची आठवण करून द्यावी हेही मला आपण निश्चित होते तो निवड सोमेश्वर रंगारगल्ली तरुण मंडळाचा गणपती नाही तो संगमनेर शहराच्या गणेशोत्सवाचा मानाचा पहिला गणपती आणि त्या पहिल्या गणपतीच्या मानाची मिरवणूक निमित्तानाची पहिली आरती करण्याची परंपरा आप्पासाहेब आमदारांनी आरती करायची परंपरा हा दंड तुम्हीच घालून दिलाय तो पदाला दिलेला मान आहे कोणाला बोलवायचा निश्चित चॉईस आहे पाचशे लोकांना बोलवलं जाऊ शकते त्याच्याबद्दल दुमत नाही पण पहिली आरती करण्याचं मान आणि एकमेव आरती करण्याचं मान हा त्या वेळेच्या तत्कालीन आमदाराला दिला पाहिजे की तुमची परंपरा होती आप्पा तुम्ही चुकलात तुम्ही परंपरा तर तुमच्या मंडळात मोडायला प्रयत्न केलातच पण त्या मोडलेल्या परंपरेने लंगड समर्थन करून आप्पा तुम्ही चुकलात आप्पा तुम्ही चुकलात धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि दहा अपडेट तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत